ॐ संगच्छध्वं संवदध्वं सं वो मनांसि जानताम्। देवा भागं यथा पूर्वे संजानाना उपासते। इसका अर्थ है, हम सभी मिलकर चले, मिलकर बोले, सभी ज्ञानी बने और अपने पूर्वजों के भांति हम सबने सभी अपने देवों के प्रति कर्तव्य का पालन करें।
भारतीय जनता पार्टी खारघर शहराच्या वतीने आणि भाजपाचे नगरसेवक निलेश बाविस्कर यांच्या प्रमुख संयोजनातून आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. खारघर सेक्टर 15 येथील ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रामध्ये सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली खारघर येथे आयोजित करण्यात आलेल्या योग दिन कार्यक्रमामध्ये भाजपाचे खारघर शहर अध्यक्ष प्रवीण पाटील, भाजपाचे सरचिटणीस प्राध्यापक दीपक शिंदे, नगरसेवक नरेश ठाकूर, भाजपाचे नेते किरण पाटील, भाजपाचे नेते ब्रिजेश पटेल, भाजपाच्या महिला अध्यक्षा साधनाताई पवार, भाजपाच्या नेत्या कंचन कुमार बिर्ला तसेच इतर अनेक पदाधिकारी व रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खारघर सेक्टर 15 येथे आयोजित करण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त पनवेल महानगरपालिकेचे विभागाधिकारी जितेंद्र मडवी यांनी प्रमुख उपस्थिती दाखवून नागरिकांना मार्गदर्शन केले.
बोलो भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे।
सर, आज योग दिन पूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये हा दिवस साजरा केला जातो. पनवेल महानगरपालिकेमार्फत सुद्धा ठिकठिकाणी हा दिवस साजरा केला आहे. आज खारघरमध्ये काही संस्था आणि आपले माजी नगरसेवक आहेत निलेशजी बाविस्कर यांच्या माध्यमातून आणि पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून योग दिन साजरा केला गेला आणि तिथे बऱ्याच महिलांनी भाग घेतला.
काही योगाचे नियम, अटी आणि काही त्यांनी योग करूनही दाखवले. जर आपण आपलं आरोग्य चांगले ठेवायचं असेल तर योग, आपले शरीर चांगले ठेवायचं असेल योग करणं आवश्यक आहे. त्यानिमित्ताने आपण आज तो कार्यक्रम ठेवला गेला आणि सर्व नागरिकांनी त्याला प्रतिसाद दिला. तरी माझ्याकडून आणि पनवेल महानगरपालिकेकडून ह्या कार्यक्रमाला शुभेच्छा.
भारतीय जनता पार्टी खारघर मंडळाच्या वतीने सेक्टर 15 येथे आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करत आहोत. 21 जून 2015मध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी विश्वभरातील सर्व देशांना आवाहन केले आणि त्यामधून 172 देशांनी या आंतरराष्ट्रीय योग दिनाला मध्ये सहभाग घेतला आणि तेव्हापासून हा आंतरराष्ट्रीय योग दिन होत आहे. आणि प्राचीन कालापासून आपल्या भारत देशामध्ये ऋषीमुनी संतांनी आपल्याला वारंवार सांगितलेलं आहे, तर मार्गदर्शन केलेलं आहे की योगाचे शरीराला आणि मनाला काय फायदे आहेत, कसं आपण निरोगी राहणार, कसं आपलं शरीर सुदृढ राहणार, याचं आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या त्या पिढीने ते मार्गदर्शन घेतलेलं आहे. काहीसा विसर ह्या आता ह्या पिढीला झाला होता. त्यामुळं नरेंद्र मोदीजी साहेबांनी जो संकल्प केला आणि त्या संकल्पानुसार आपण सर्वजण योग करतो. सर्व संस्था, सर्व नागरिक या योगामध्ये लोकांना त्याचं मार्गदर्शन करतात आणि सर्व लोक त्याचा फायदा घेतात. आणि खरोखर आपण स्वतःपासून सुरुवात करून दुसऱ्याला प्रेरित करूया आणि असंच आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्तच फक्त करू नये, प्रत्येक दिवशी आपण योगा करणं आणि योग साधना करणं गरजेचं आहे आपल्याला. धन्यवाद.
नमस्कार, मी निलेश मनोहर बाविस्कर, माजी नगरसेवक, पनवेल महानगरपालिका. सर्वप्रथम 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या विहंग केंद्रामध्ये हा जो विहंग केंद्र आहे, आमचे सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली व आमचे सन्माननीय सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा उभारण्यात आला. आणि योगायोग असा आहे की दरवर्षी आम्ही 21 जूनला आंतरराष्ट्रीय योगा दिवस साजरा करत असतो. आज आम्हाला या ठिकाणी या वास्तूच्या आतमध्ये आणि पावसाच्या संरक्षणमध्ये करण्यासाठी जो भाग्य आम्हाला लाभलं, आमच्या नागरिकांना लागलं, त्याच्या सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून झाल्यामुळे आम्हाला हे वापरण्यात आलेलं आहे. आज आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करत असताना इकडच्या आमच्या जे महिला दररोज या ठिकाणी योगा करत असतात, योगाच्या माध्यमातून आपल्या शरीराचं नक्कीच आरोग्य चांगलं राहतं, पण योगाच्या माध्यमातून आपला आत्मविश्वासही वाढतो, आपल्या शरीराला एक ऊर्जा भेटते आणि प्रत्येकाने हा योगा केला पाहिजे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजीने आंतरराष्ट्रीय योग दिन स्थापन करून आपल्या सगळ्यांना योगाचे महत्व पटवून दिले आणि प्रत्येकाने आपला शरीर चांगलं राहण्यासाठी दररोज योगा केला पाहिजे असं आपल्या शिकवण दिलेली आहे. आणि या शिकवणीचे धडे आम्ही रोज या ठिकाणी आमच्या महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतात. आमच्या इकडचे सगळे पक्षाचे पदाधिकारी असेल, आमचे सेक्टर प्रमुख असेल, बिल्डिंग प्रमुख असेल, आमचे दुर्गा माता मंदिरचे अध्यक्ष सोनीजी असेल, आमचे मोलिक साहेब असतील, आमचे या ठिकाणी अग्रहारीजी आहे, नेगी साहेब आहेत, मोरंबेजी आहे. आज या ठिकाणी महिला वर्ग पनवेल महानगरपालिकाचे आमचे सन्माननीय वॉर्ड ऑफिसर जितू मडवीजी असेल, सेंटर इन्स्पेक्टर अजय ठाकूरजी असेल, सगळ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला आणि इथे योगा दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला आणि लोकांना एक संदेश दिला की आपल्या शरीराला चांगलं ठेवायचं असेल तर योग केला पाहिजे, आपण प्रत्येकाने योग करावा असा संदेश देऊन मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवस. आपल्या सर्व कल्पना आहे की 2015 साली आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण जगाला, विश्वाला योगाचं महत्त्व काय आहे या पटवण्यासाठी हा आजचा दिवस 21 जून हा निवडला गेला. 21 जूनचा एक विशेष असं महत्त्व आहे. 21 जून हा सर्वात मोठा दिवस आहे. जास्तीत जास्त ऊर्जा या दिवसामध्ये प्राप्त होते म्हणून हा दिवस निवडला गेला. 21 जून हा जरी आंतरराष्ट्रीय योग दिवस असला तरी व्यायाम हा आपल्याला प्रत्येक दिवशी करायचा आहे. भारत हा तरुणांचा देश आहे. तरुणांचा देश जरी असला तरी आपल्याला माहिती आहे की एप्रिल 2025च्या मन की बातमध्ये नरेंद्र मोदी यांनी सर्व भारतीय जनतेला आवाहन केलं होतं की आपल्या आहारामध्ये 10% ऑइलचं प्रमाण कमी करा, कारण आपल्याकडे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. तर आपल्याला जर फिट राहायचं असेल, आपलं तन मन आणि आत्मा यांना संतुलित करायचं असेल तर योग हा आपल्याला करावाच लागेल. महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टी तसेच उत्तर रायगड भारतीय जनता पार्टी यांनी दिलेल्या आव्हानानुसार आज आमच्या खारघर शहरामध्ये सेक्टर 15 येथील ज्येष्ठ विरंगुळा केंद्र इथे योग दिवस साजरा केला गेला. आपल्या खारघर शहरामध्ये विविध ठिकाणी आज योग दिवस साजरा केला जातो आहे, परंतु आज इथे बघितलं की अनेक महिला, अनेक पुरुष आणि मुलांनी ह्या योग दिवसामध्ये भाग घेतला होता. या प्रसंगी आपल्या खारघर शहराचे अध्यक्ष सन्माननीय प्रवीण पाटीलजी, तसेच उत्तर रायगड जिल्ह्याचे सचिव विजयभाई पटेल, आमचे मित्र सरचिटणीस आणि माजी नगरसेवक ॲडव्होकेट नरेश ठाकूरजी आणि ज्यांनी आम्हाला बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं असे आमचे प्रभाकर तिजारे साहेब, तसेच आमचे किरण पाटीलजी, निलेश बाविस्करजी, साधना पवार मॅडम, त्यानंतर शैलेंद्र त्रिपाठीजी असे सर्व मान्यवर इथे उपस्थित राहिले होते. आणि जर आजचा दिवस हा जरी आपण साजरा केला असेल तर ह्या दिवसाचं औचित्य साधून मी एवढंच म्हणेन की प्रत्येक दिवस आपण प्रत्येकाने व्यायाम केला पाहिजे, योगा केला पाहिजे आणि आपण फिट राहिलं पाहिजे, तर हा दिवस साजरा केल्याचं समाधान आपल्याला होईल. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी खारघर शहर मंडळच्या वतीने आज आपण खारघर शहर सेक्टर 15 येथे आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यासाठी आज सर्व खारघरतील रहिवासी इथे जमले आहेत. आज खऱ्या अर्थाने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यासाठी पूर्ण देशामध्ये संकल्प आपल्याला दिलेला आहे आणि या संकल्पनानुसार आज पूर्ण भारत देशामध्ये आज योग डे साजरा केला जात आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं आपण योग करणं अतिशय आपल्या शरीरासाठी महत्त्वाचं आहे. आपलं शरीर निरोगी सदृढ ठेवायचं असेल तर नक्कीच योग करणे गरजेचे आहे. मी सर्व जनतेला आव्हान करतो, आपण सुद्धा फक्त आज योगा डे किंवा आंतरराष्ट्रीय योग दिन आहे म्हणून योग करावं असं नाही, तर वर्षभरात प्रत्येक दिवशी आपण जर योग केला तर नक्कीच आपलं शरीर चांगलं सदृढ राहील आणि आपलं जीवन अमूल्य चांगल्या पद्धतीने राहील. जय हिंद.
नमस्कार, मैं प्रेम कुमार सोनी, श्री दुर्गा माता मंदिर सेक्रेटरी खारघर। यहाँ पे आए हुए सभी महिलाओं एवं जो भी हमारे साथ में सीनियर सिटीजन हैं, चाहे युवा हैं, सबका हार्दिक स्वागत करता हूँ। आज जैसा कि आप सबको मालूम है, अंतर्राष्ट्रीय योग दिवस है। अंतर्राष्ट्रीय योग दिवस एक हमारे हिंदुस्तान के लोग पहचान बोल सकते हैं। हमारे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी जी ने जो स्टार्ट किया था 2016 में, तो वो टाइम पे 172 देशों में एक साथ मनाया गया था। यूनाइटेड नेशन ने बाकायदा इसको मान्यता दी और तब से लेके हर साल 21 जून के दिन ये अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाया जाता है। और वही हमारे यहाँ पे भी विरुमला केंद्र में, जहाँ पे अधिक संख्या में महिलाएं हैं, हमारे सीनियर सिटीजन हैं, युवा साथीगण हैं, ये सब हमारे माजी नगर सेवक श्री नीलेश मनोहर बाविस्कर जी के नेतृत्व में और सम्माननीय आमदार श्री प्रशांत ठाकुर जी के माध्यम से यहाँ पे योग दिवस का आयोजन किया गया है। कहते हैं कि करो योग रहो निरोग। अगर खाली एक आज के दिन पे ही नहीं, हम लोगों को इसको अपने जीवन का हिस्सा बनाना चाहिए। प्रतिदिन अगर हम सुबह उठ के 20 मिनट से लेके आधे घंटे तक योग करते हैं, तो अपने शरीर को अगर आधे घंटे का टाइम देते हैं, तो मैं समझता हूं कि कोई भी बीमारी हमें घेर नहीं पाएगी। और इसका ज्यादा उदाहरण, जीता जागता उदाहरण हमें मिला है कोविड के टाइम में, क्योंकि कोविड के टाइम में जिम और ये सब बंद चल रहे थे, वो टाइम पे योग ही एक ऐसा साधन था जिससे हमारी इम्यूनिटी को बढ़ावा मिला। और मैं यही कहना चाहूंगा कि हमें प्रतिदिन योग करना चाहिए। 15 से 20 मिनट हमारे शरीर के लिए हमें खुद के समय में से निकालना चाहिए। जय हिंद, जय महाराष्ट्र।
नमस्कार, मैं कंचन बिरला. आज के दिन 21 जून 2025 आज हमारे भारत में हर जगह इंटरनेशनल योगा डे मनाया जाता है. हमारे पंत प्रधान श्री नरेंद्र मोदी जी के मार्गदर्शन से, हमारे यहाँ के आमदार श्री प्रशांत ठाकुर जी के मार्गदर्शन से और हमारे नगर सेवक, स्थानिक नगर सेवक श्री नीलेश मनोहर बाविस्कर जी और हमारे खारघर मंडल के अध्यक्ष प्रवीण पाटिल जी, इन सभी के मार्गदर्शन से आज यहाँ पर योगा इंटरनेशनल डे सेलिब्रेट किया गया है. और हमें बहुत खुशी हो रही है कि यहाँ पर भारी संख्या में महिलाएं, ज्येष्ठ नागरिक और स्थानिक रहिवासी यहाँ पर शामिल हुए थे. हम सभी लोग 8 बजे से यहाँ पर योगा के लिए आए. 8 बजे से लेकर 10 बजे तक यहाँ पर योगा का कार्यक्रम हुआ. योग हमें स्वस्थ रहना सिखाता है और आज यहाँ पर काफी संख्या के लोगों को हम सभी लोग बता सके कि योग क्यों करना चाहिए, हमारे शरीर के लिए इसके लाभ क्या है, ताकि हम हमेशा स्वस्थ रहे और आयु भी हमारी बढ़े, इसीलिए योग किया जाता है और यहाँ पे ये सिखाया गया है. इसके साथ साथ आज 21 जो जून को हमने यहाँ पर वृक्षारोपण किया है, जो कि हमारे पंत प्रधान जी ने कहा है, एक पेड़ माता के नाम. तो हम सभी बहनों ने, ज्येष्ठ नागरिकों ने, स्थानिक रहिवासियों ने, सभी ने एक एक पेड़ यहाँ पर लगाया है. और आप इस वीडियो में देख सकते हो कि बहुत ही खुशी से हम सब ने आज योग दिवस मनाया है और वृक्षारोपण दिवस मनाया गया है. Thank you very much. जय महाराष्ट्र.
के लिए आप सभी का बहुत बहुत धन्यवाद. आज जो हमने यहाँ पे प्रोग्राम किया है, नीलेश बावस्कर जी ने हमें यहाँ पे जगह दिलाई है योगा डे के लिए. आज हमने योगा किया है. सभी बहनों को यहाँ पे योगा के लिए बहुत बहुत उनको लाभ मिल रहा है. किसी का बीपी ठीक हो गया, किसी का थायराइड ठीक हो गया, किसी का वजन कम हो रहा है. तो योगा से बहुत लाभ मिल रहा है हम सबको. और ऐसे ही सब हिल मिल के योगा करते रहे, यहाँ आते रहे. पर डे संडे को ओनली छुट्टी रहती है, बाकी पर डे चालू रहेगा. सभी आए और योगा करे. यहाँ पे आए हुए सभी बहन भाइयों का बहुत बहुत धन्यवाद.